आपल्या सगळ्यांचं सावित्रीबाई मनापासून तुला अभिवादन कारण पुढे दाम्पत्यामुळे महाराष्ट्राचे प्रत्येक स्त्री आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे पोहचण्याचं प्रथम श्रेय हे पुणे दाम्पत्यांना जातं त्यांनी त्या काळामध्ये अतिशय कष्टात्क शिक्षणाची एक वाट मोकळी केली नसती तर आज आपल्यापैकी कितीतरी जण आज आपल्या दिसले नसतील आज इथे माझ्याबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष सजिता डॉक्टर डॉक्टर उपस्थित असलेले आरोग्य समितीच्या सभापती मायातही तसंच आरोग्य समितीच्या सगळ्या सभासद अर्चनातही बोले ते तसंच जिल्हा परिषदेचे सदस्य आणि आरोग्य समितीचे सभासद भटकर तिथे उपस्थित असलेल्या डॉक्टर मानुजे जे बहुजन आघाडीच्या आरोग्य रूमची काळमध्ये खूप काळजी घेत असतात तसंच सभापती जिजवाला नाईक अम्रपतई खांडाने डोंगर नाईक वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारी महासचिव अभिजित त्यांनी या सकाळ कार्यक्रमाच्या एका नियोजनाची जबाबदारी स्वीकारली होती जिल्हा परिषदे संघाचे

सर्वाइकल कैंसर गर्भाशा कैंसर मुख्या प्रमाण बायका मृत्युमुखी पड़ता है आणि त्याच्यात केवळ एकमेव कारण वेळेवर तपासणी होत नाही आणि वेळेवर तपासणी होत नाही कारण कित्येक वेळेला आपल्याला त्या आजाराचं गांभीर्य समजलेलं नसतं ह्याच्या चर्चेत त्यांचा विचार सुरू झाला की आपण कायमच मोठे मोठे शब्द वापरत असतो त्याच्यात एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असं एक मॉडेल म्हटलं जातं त्याचा हिताचे राबवले आणि कंपन वाटा लक्षात आलं इंडियन मेडिकल असोसिएशन ची अकोल्याची ब्रँच तसंच जिल्हा परिषद गवर्नमेंटचे सगळे वेगवेगळे जे वैद्यकीय उपक्रम अकोल्यामध्ये चालू आहेत ते व्यक्त राबवली तर आज आपल्या जवळ किती एकशे सात चाचणी आपण प्रत्येक बाईची करू शकू फक्त प्रश्न येतो ना दोन ठिकाणी आन्सर होती एक लोकांच्या पर्यंत पोहोचायचं कसं आणि दुसरा मुद्दा होता की आजपासून जे आपण सबसेंटर चाचणी करणार आहोत त्याला जरी काही खर्च येत नसला तरी त्याच्या पुढे ज्या बायकांच्या मध्ये कॅन्सर असल्याची शक्यता आहे आजच्या चाचणीमध्ये ज्या पॉझिटिव्ह टेस्ट करावी लागते ज्याचा उल्लेख डॉक्टरांनी पेट्समियर म्हणून केला त्याच्यासाठी मात्र त्या चाचणीला खर्च येतो त्याच्यासाठी एक किट लागतं आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अकोला ब्रँचनी ते किट पूर्णपणे पुरवण्याचं तिथल्या तिथे मान्य केलं की काही तुम्ही द्या तीच आमच्याकडनं येईल आणि म्हणून ही केवळ जरी किती मला वागतंय ती मला क्रेडिट दिलं असतं तरी या सगळ्या कार्यक्रमाचं क्रेडिट खूप मोठा जातं कारण इथे कार्यक्रमासाठी एकत्र बसलेलं असल्याचं गप्पा मरता मरता हा कार्यक्रम सुचला त्याच दिवशी संध्याकाळी ब्रह्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सभेमध्ये आम्ही तो जाहीर पण केला आणि त्याच्यानंतर आय आय एम डॉक्टर मानकर आरोग्य त्या सभापती होत्या मागे मॅडम आणि पक्षाबरोबर कोणीतरी कॉर्डिनेट करावं म्हणून अनुभव या सगळ्यांनी त्याची जबाबदारी स्वीकारली आणि मला सगळ्यात आभार मानायचे ते सगळ्या डीएचओ आणि तसं जिल्हा परिषदेच्या सगळ्या आरोग्य करण्याचे कारण एवढ्या मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्हाभर त्याचं टेबल तयार करणं त्याच्या टीम्स तयार करणं त्या किट्स वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्याचे आदेश देणं ते काही सोपं नाही पण त्यांना त्याचा भरपूर अनुभव होता आणि त्यामुळे डॉक्टर गाडवे मला सांगतो ते काही नाही आम्ही सांभाळतो त्यात तुम्ही डोकं घालू नका आणि खरंच एक दोन महिन्यात कोणती आराध्याच्या बैठका झाल्यानंतर मी त्याच्यावर डोकं काढून घेतलेलं होतं पण आज संपूर्ण तीन तारीख ते बावीस तारीख म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवातीचा संकल्पना झाली की ब्रह्मचक्र प्रवर्ता सुरुवात झाली आणि मला अत्यंत आनंद होतोय की सगळ्यांनी एक मी असं सुचवलं की आपण कार्यक्रम सुरू कधी करायचा तर तो आपण सावित्रीबाई फुले जयंतला करूया त्याच्या एकदा चांगला दिवस आपल्याला आज स्त्रियांच्या आरोग्याच्या कामासाठी मिळणार नाही आणि मला सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानायचे की सगळ्यांच्या सहकार्याशी हा कार्यक्रम होऊ शकणार असता आज आस... त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला केवळ वंचित बहुजन आघाडीचाच नाही तर सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना अकोल्यातल्या ले, विशेषतः ग्रामीण अकोल्यातल्या ले, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की गावागावामध्ये जाऊन त्याची माहिती मिळून बोला मी सगळ्यांना विनंती करेन की जे टाइम टेबल ठरलेलं आहे ते शक्य तितकं व्हॉट्सअप फेसबुक ज्यांना ज्यांना कॅलेंडर शेअर करणं शक्य आहे ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सर्क्युलेट करा ज्या योग्य कुठल्या सबसेंटरला कधी तपासणी आहे हे नागरिकांपर्यंत पोहोचणं शक्य होईल आणि सगळ्यांनीच महिलांना तपासणीसाठी आणण्याची जर व्यवस्था केली तर जिथे जिथे कॅम्प आहे तिथे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये महिला तिथे पोहोचू शकतील ज्या ज्या महिला पॉझिटिव्ह निघतील त्यांना पुढची टेस्ट पुढच्या टप्प्यामध्ये त्यांची पेसीएलची टेस्ट ही पी एन सी लेवलला होणार आहे प्राथमिक तपासणी आपण सेंटर लेव्हलला करणार आहोत टेस्ट आपण पीएचसी लेव्हलला करणार आहोत आणि त्यावेळेला माझं पुन्हा सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना हे आवाहन राहील की पॉझिटिव्ह निघालेल्या बायकांना पीएचसी पर्यंत पेट्स टेस्ट कर करण्यासाठी जर वाहनाची व्यवस्था लागत असेल तर ती करा म्हणजे टेस्ट तरी नाही दुर्लक्ष केलं ना ते कोणी होणार नाही डॉक्टर डॉक्टर बोलले ते खरंय की बायका स्वतःच्या आरोग्याकडे सगळ्यात शेवटी लक्ष देतात म्हणजे कदाचित कोणालाही टीका वाटेल पण ग्रामीण भागात महिला जेव्हा शहरामध्ये येतात किंवा सगळ्यांना खरेदीसाठी वेळ असतो देवळात जावात किंवा धार्मिक स्थळी जायला वेळ असतो समारंभ उत्सवासाठी असतो पण डेली हार्डिंग मध्ये जाऊन जी टेस्ट फुकट आहे ती निदान वर्षात आणि दोन तीन वर्षात एकदा तरी करून घ्यावी असं आपल्या डोक्यात येत नाही कारण आपल्यापर्यंत ही माहितीच नसते तारे की ही टेस्ट अत्यंत गरजेची आहे आणि ती टेस्ट साधारण एका वयानंतर दोन तीन वर्षांमध्ये म्हणजे दरवर्षीनं दरवर्षी नाही पण त्या दोन तीन वर्षात एकदा तरी प्रत्येक बायको करून घेतली पाहिजे आणि जितक्या लोकांपर्यंत शक्य शक्यपर्यंत हा मेसेज घेतला की अशा पद्धतीची यंत्रणा उभारणे की राबवणं आणि वर्गांच्या पर्यंत पोहोचवणं हे सोपं नसतं पण एवढं अवघड केल्याबद्दल मी डॉक्टर नावेक तसंच डॉक्टर गार्वेग जिल्हा परिषद आणि सगळ्यात सहभागी मतपूर्वक आभार मानते हा कार्यक्रम कुठल्या एकाही पक्षाचा न होता हा कार्यक्रम अकोल्याच्या सर्व स्त्रियांच्या आरोग्यासाठीचा कार्यक्रम नव्हता एवढ्याच तिचा